नमस्कार. सारंगने घर आणि कंपनी गहाण ठेवलेली असतं हे जेव्हा सुमित्राला कळतं त्यावेळी सुमित्रा आता टेन्शनला आलेली असते. सुमित्रा टेन्शनमध्ये देवाजवळ जाते आणि हात जोडते आणि म्हणते, हे देवा, आमच्या घरावर आणि कंपनीवर जे काही संकट आलंय ते टळू दे, असं सुमित्रा देवाला सांगत असते. तेव्हा तिथे आजी येते आणि आजी म्हणते, सुमित्रा, एक गोष्ट लक्षात घे, हे जर संकट दूर करायचं असेल तर त्यासाठी एकच उपाय आहे. त्यावर सुमित्रा म्हणते, कोणता उपाय आई? त्यावर आजी सांगू लागते, हे संकट दूर करण्यासाठी सारंग आणि ऐश्वर्या ही स्पर्धा जिंकणं गरजेचं आहे आणि जर ही स्पर्धा सारंग आणि ऐश्वर्या नाही जिंकले तर आपण उद्या रस्त्यावर भीक मागत असू. तर इकडे जानकी आणि ऋषिकेश एक स्पर्धा जिंकलेले असतात. त्यांचा ज्या राऊंडमध्ये ते जिंकलेले असतात आणि जानकी आता अवंतिकाजवळ बोलत असते, ही ऐश्वर्या पुढचा राऊंड सुद्धा हरली पाहिजे तरच खरी मजा येईल. त्यावेळी अवंतिका म्हणते, हो ना, नाहीतर ती प्रॉब्लेम क्रिएट करू शकते. त्यावर जानकी म्हणते, हो. त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, तिने तर आता घरामध्ये मोठा प्रॉब्लेम क्रिएट केलेला आहे. त्यावर जानकी म्हणते, कोणता? त्यानंतर आता अवंतिका घरातील मोठा प्रॉब्लेम हा जानकीला सांगेल का आणि सांगितल्यावर जानकी त्यावर काय निर्णय घेईल तो पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.